महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. सध्याच्या काळात कामगार संघटित होणं काळाची गरज आहे. शासनाच्या कामगारांसाठी असणाऱ्या विविध योजना या तळागाळात पोहोचल्या पाहिजेत. असंघटित कामगारांचे प्रश्न शासन दरबारी सुटले पाहिजेत, यासाठी आम्ही कार्यरत राहू. असंघटित कामगारांच्या अडचणी व प्रश्न सोडविण्यासाठी महायुतीचे सरकार कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन आमदार शहाजीबापू पाटील यांनी व्यक्त केलंय. National Dalit Movement for Justice यांच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली असंघटित नोंदणीकृत कामगारांना गृहोपयोगी भांडी संचाचं वाटप करण्यात आलं. यावेळी कामगारांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. असंघटित कामगारांच्या मेळाव्यात मार्गदर्शन करताना आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले की तळागाळात असणारा प्रत्येक क्षेत्रातील कामगार हा संघटित झाला पाहिजे. त्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळाला पाहिजे. त्यांचे विविध प्रश्न समजावून घेऊन ते शासन दरबारी मांडण्यासाठी कटिबद्ध असल्याचं आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितलंय. National Dalit Movement for Justice यांच्या वतीने घरोघर काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या कामगारांच्या संसाराला हातभार लावण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या असंघटित नोंदणीकृत कामगारांना संसारोपयोगी साहित्य वाटप करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असल्याचं नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचे जिल्हाध्यक्ष पंकज काटे यांनी सांगितलंय.